मेष राशी, व्यवसायात घाईने चुकीचे निर्णय घेणे टाळा. कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी नीट विचार करा. कामाबाबत मनात असमाधान राहण्याची शक्यता आहे. अचानक वाढणाऱ्या खर्चामुळे आर्थिक ताण येईल. या सर्व गोष्टींमुळे वैयक्तिक आयुष्यात गोंधळ उडेल. वृषभ राशी, दैनंदिन दिनचर्येत सकारात्मक बदल घडवून आणाल. आरोग्य उत्तम राहिल्याने उत्साही वाटेल. जोडीदाराचा सल्ला मानणे फायदेशीर ठरेल. नवीन वाहन खरेदीचा गांभीर्याने विचार कराल. भौतिक सुखसोयींचा आज पुरेपूर आनंद घ्याल. मिथुन राशी, कामाच्या ठिकाणी कामगिरी सुधारण्यावर भर द्याल. राजकीय नेते उच्च पदे भूषवू शकतील. आज तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होईल. जोडीदारासोबतचे संबंध अत्यंत सौहार्दपूर्ण राहतील. कर्क राशी, नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित होतील. काम अपूर्ण राहिल्यास मनात असंतोष निर्माण होईल. वडिलांचा सल्ला घेणे लाभदायक ठरेल. प्रेमसंबंधात आज भावूक राहाल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावा. सिंह राशी, कामाचा अतिताण आज जाणवू शकतो. सामाजिक जबाबदाऱ्यांमुळे थोडा तणाव येईल. एखाद्या खास कार्यक्रमाचे आयोजन कराल. कामातील कामगिरी उत्तम राहील आणि समस्या सुटतील. वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कन्या राशी, आर्थिक उत्पन्नासाठी आजचा दिवस उत्तम आहे. संध्याकाळी एखादी आनंद वार्ता कानावर पडेल. कामाच्या ठिकाणी नवीन मित्र जोडले जातील. प्रतीक्षित व्यक्तीची आज अचानक भेट होऊ शकते. रखडलेली कामे पुन्हा मार्गी लागतील. तूळ राशी, जोडीदारासोबतचे नाते अधिक मधुर आणि घट्ट होईल. मुलांच्या वागण्यामुळे थोडा मानसिक त्रास संभवतो. व्यवसायात सध्या कोणतेही मोठे बदल करू नका. भौतिक सुखसोयींवर खर्च होण्याची शक्यता आहे. प्रिय व्यक्तीला प्रपोज करण्यास शुभ दिवस आहे. वृश्चिक राशी, स्वतःची क्षमता आणि प्रतिभा विकसित कराल. धार्मिक स्थळाला भेट देण्याचे योग आहेत. पोटदुखीचा त्रास जाणवू शकतो. काळजी घ्या. मुलांकडून आज लाभ मिळण्याची शक्यता आहे. मित्रांना मदत कराल आणि आव्हानांवर मात कराल.
धनुराशी, कुटुंबातील सदस्यांच्या प्रकृतीची काळजी वाटेल. बदलत्या हवामानामुळे डोकेदुखीचा त्रास संभवतो. शिस्तबद्ध जीवनशैलीचा अवलंब करणे हिताचे ठरेल. कौटुंबिक विरोधकांमुळे काही अडचणी येऊ शकतात. सध्या नवीन प्रकल्प सुरू करणे टाळावे. मकर राशी, आज काम करण्यात उत्साह जाणवणार नाही. तरुण प्रेमी युगुलांमध्ये थोडा तणाव निर्माण होईल. अचानक उद्भवणाऱ्या खर्चामुळे आर्थिक ओढाताण होईल. वरिष्ठांशी नम्र आणि चांगले वर्तन ठेवा. मुलांच्या करिअरची काळजी वाटेल. कुंभ राशी, मुलाखतीत तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. कठोर परिश्रमांच्या जोरावर ध्येय गाठाल. व्यावसायिक प्रगतीसाठी संपर्काचा प्रभावी वापर कराल. समाजात प्रचंड प्रेम आणि आदर प्राप्त होईल. धार्मिक कार्यात आणि विधींमध्ये रुची वाढेल. मीन राशी, व्यवसायात अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. इतरांच्या कामात विनाकारण हस्तक्षेप करणे टाळा. शेअर बाजारातील गुंतवणुकीतून फायदा होईल. संध्याकाळचा वेळ मित्रांसोबत आनंदात जाईल. राजकारण्यांना उच्च पद मिळण्याचे योग आहेत.